बातमी आहे जरांगे यांच्या संदर्भात. नाट्यनिर्माता फसवणूक प्रकरणी जरांगे यांची सुनावणी होणार आहे. जरांगे यांना शुक्रवारी न्यायालयामध्ये हजर राहण्यासाठी आदेश देण्यात आले. Pune न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. जरांगे मध्यरात्रीच रुग्णवाहिकेतून पुण्यामध्ये आलेले आहेत. जरांगेंविरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आलंय. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय जरांगे यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता, आणखी दोघांवरती सुद्धा गुन्हा दाखल होता. या प्रकरणी आता न्यायालयाने सुनावणीसाठी हजर राहण्याचे आदेश दिले होते. जरांगे हे पुण्यामध्ये आलेले आहेत, काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे, कारण का मागील आठवड्यामध्ये शिवाजीनगर कोर्टाकडून जे आहे ते अशा प्रकारचं अटक वॉरंट जे आहे ते मनोज जरांगे यांच्या विरोधात निघालं होतं आणि त्यानंतर जे आहे ते त्यांना आजच्या दिवशी जे आहे ते तारखेला समोर देखील यायला सांगितलं होतं आणि त्याच अनुषंगाने जे आहे ते मनोज जरांगे हे आज सकाळी 11च्या सुमारास पुण्यातील शिवाजीनगर येथील जिल्हा सत्र न्यायालयासमोर हजर होणार आहेत आणि त्यासाठी मध्यरात्री 2 वाजता जे आहेत ते मनोज जरांगे पाटील पुण्यामध्ये एका रुग्णवाहिकेतून जे आहेत ते दाखल झालेले पाहायला ते अस्वस्थ असल्याचं मागील काही दिवसांपासून पाहायला मिळत होतं आणि याच पार्श्वभूमीवरती जे मनोज जरांगे हे रुग्णवाहिकेतून जे आहेत ते पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास जरांगे पाटील पुन्हा एकदा जे आहेत ते शिवाजीनगर कोर्टासमोर हजर राहणार आहेत. खरं तर मागील 2 महिन्यापूर्वी देखील मनोज जरांगे हे पुण्यातील शिवाजीनगर कोर्टासमोर हजर राहिलेले होते आणि त्यानंतर त्या तारखांना हजर राहण्याचे आदेश जे आहेत, सूचना ज्या आहेत त्या कोर्टाने दिलेल्या होत्या, परंतु त्यांच्या आंदोलनामुळे आणि उपोषणामुळे जे आहे ते पुन्हा एकदा ते या कोर्टासमोर येऊ शकले नव्हते आणि त्यानंतर ही अटक वॉरंट जी आहे ती जारी करण्यात आलेली होती. खरं तर हा गुन्हा जो आहे तो कोथरूडमधल्या एका नाट्यनिर्मात्याला फसवण्याप्रकरणी जो कोथरूडच्या पोलीस स्टेशनमध्ये 2013 साली दाखल केलेला आहे, त्यामध्ये 10,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी हा गुन्हा जो आहे.
रोहन, किती वाजता सुनावणीला सुरुवात होईल त्या संदर्भात काय माहिती आहे?
आवाज येत नाही.
रोहन, किती वाजता सुनावणीला सुरुवात होईल त्या संदर्भात काय माहिती आहे?
साधारणतः 11 वाजता ह्या सगळ्या सुनावणीला सुरुवात होईल. पुण्यातील जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी पार पडणार आहे आणि अगदी केवळ हजेरी लावणं इतकंच जरांगेंचं काम या सगळ्या खटल्या प्रकरणी मागील काही दिवसांपासून, वर्षांपासून होतं, परंतु जरांगे हजेरी लावण्यासाठी या ठिकाणी येत नव्हते, त्यामुळे ते अटक वॉरंट काढलेले आहे आणि साधारणतः 11च्या सुमारास या सगळ्या सुनावणीला सुरुवात होईल आणि जरांगे यांच्या हजेरी जी आहे ती दर्ज केली जाईल आणि पुन्हा एकदा जरांगेंना बाहेर येता येईल आणि त्यानंतर जरांगे कदाचित माध्यमांशी या सगळ्या प्रकरणी जे आहे ते संवाद साधू शकतात अशी माहिती मिळते.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.